नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. खून के बदले खून, पण डाव फसला आणि डीबीच्या जाळ्यात अडकला. आरोपित नामे पिल्या उर्फ श्रेयस श्रीरंग पवार याच्या कराड शहर डीबी पथकाने आवळल्या मुसक्या. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मित्राच्या मृत्यूचा बदला घेण्याच्या तयारीत असलेल्या तरुणाच्या देशी कट्ट्यासह आवळल्या मुसक्या. कराड शहर गुन्हे प्रकटीकरणची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, कराड उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू तहसीलदार, कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की कराड एस टी स्टँडच्या समोरील एस एस मोबाईल शॉपी येथे अखिलेश नलवडे याचा ढकलून देऊन खाली पडल्याने हयगयीने मृत्यू झालेला होता. त्यामधील आरोपित नामे अजीम चांद बादशाह मुल्ला, राहणार मलकापूर, यास ठार मारण्याच्या उद्देशाने मयत अखिलेश नलवडे याचा मित्र पिल्या उर्फ श्रेयस श्रीरंग पवार, राहणार लिगाडे पाटील कॉलेज समोर, सैदापूर, तालुका कराड हा पिस्टलसह गजानन हाऊसिंग सोसायटी परिसरामध्ये फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरबाबत माननीय वरिष्ठांना अवगत करून दिनांक एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर व गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस स्टाफसह तात्काळ छापा कारवाई करून पिल्या उर्फ श्रेयस श्रीरंग पवार याचा पाठलाग करून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडून पासष्ट हजार रुपये किमतीचे एक लोखंडी धातूचे देशी बनावटीची पिस्टल व चार हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतूस असा एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्यावर भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर हे करीत असून नमूद आरोपित पिल्या उर्फ श्रेयस श्रीरंग पवार, राहणार लिगाडे पाटील कॉलेज समोर, सैदापूर, तालुका कराड याने सदरची पिस्टल ही त्याचा मयत मित्र अखिलेश नलवडे याचे मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या अजीम चांद मुल्ला, राहणार मलकापूर यास मारण्यासाठी आणल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, कराड उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू तहसीलदार, कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर तसेच गुन्हे प्रकटीकरण टीमकडील पोलीस अंमलदार सतीश पाटील, संदीप कुंभार, सज्जन जगताप, अनिल स्वामी, मोहसिन मोमीन, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, धीरज कोरडे, मुकेश मोरे, संग्राम पाटील, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ, पूनम पाटील यांच्या पथकाने केलेली आहे.
ते काल एकोणतीस तारखेला.
हा, कराड शहर तर्फे त्यांचे जे गुन्हे प्रकटीकरणाचे कर्मचारी आहेत त्यांच्यातर्फे श्रेयस श्रीरंग पवार जिल्ह्या याला अ, एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतूस याच्यासहित अ, पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे, मोबाईल शॉपी एस एस येथे अखिल नलावडे याचा एक मृत्यू झाला होता. त्या त्यामध्ये जे आरोपी आहेत अजिम मुल्ला याला मारायचं होतं आणि हा जो मयत आहे त्यातला अखिलेश नलावडे याचा हा मित्र आहे पवार, त्याला त्याचा बदला घेण्याकरता अशी त्याची इच्छा होती. याच्यामध्ये ब- प्रगती आमच्या प्रगत डी बी स्क्वॉडला माहिती मिळाली आणि त्याच्यानुसार त्यांनी सापळा रचला आणि हा पिस्टल आणि दोन राऊंड मिळालेले आहेत आणि अ, त्याच्यानुसार भारतीय आर्म्स ॲक्टनुसार तीन पंचवीसनुसार गुन्हा दाखल आहे आणि पुढचा तपास अ, कराड शहर पोलीस करत आहे.
साहेब, हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.
नाही, याच्या विरुद्ध आधीचे कोणते गुन्हे नाही आहेत.
ह्याच्यासोबत अजून कोणी अ, साथीदार वगैरे आहेत त्याबाबत काय?
नाही, आता हे तपासाचा भाग आहे. त्यामध्ये आम्ही किती असेल नसेल हा नक्कीच तपासाचा प्रश्न आहे. पिस्टल कोणी दिलं, कोणी मदत केली, कुठून आणलं, इतर काही गोष्टी आहेत ते नक्की आपल्याला पुढच्या तपासात लक्षात.